नमस्कार, आपण पाहताय कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा. निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांच्यासोबत आजच्या भागात आपण समजून घेणार आहोत संन्यास म्हणजे काय आणि संन्यासी कोणाला म्हणावं. सर, याविषयी नेमकं काय सांगाल?
महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याकडे जी धार्मिक वाटचाल झाली देशाची, त्याच्यामध्ये तुला माहीत आहे की बुद्ध धर्म आला. तर बुद्ध धर्म कसा आला? तो कर्मकांडांच्या विरोधातनं आला, विशेषतः यज्ञसंस्थेमधनाच्या विरोधातनं आला.
हं.
ह्याचं कारण असं की यज्ञसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पशुहत्या होत असे, पशूंची हत्या केली जात असे आणि ते अर्पण केले जात असत आणि त्याचे विधी सगळीकडे आपल्याला वाचायला मिळतात, म्हणजे वेदांमध्ये वाचायला मिळतात, आपल्या धर्मशास्त्रात वाचायला मिळतात. आणि म्हणजे श्राद्धामध्ये सुद्धा ब्राह्मणाला कुठल्या पशुचं किती मांस द्यायचं ह्याचे सुद्धा उल्लेख अगदी मनुस्मृतीमध्ये आहेत की कुठलं मांस द्यायचं, किती द्यायचं, हे सगळे उल्लेख आहेत. म्हणजे पशुहत्या ही सहजतेने सगळीकडे आलेली होती. त्याचा प्रश्न असा निर्माण झाला की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्याच्यामध्ये पशूंची मोठ्या प्रमाणामध्ये हत्या व्हायला लागल्यानंतर ह्या हिंसेच्या विरोधी ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्याच्यामध्ये एक जैन धर्म आला आणि त्याच्याबरोबर बौद्ध धर्म आला.
हं.
दुसरी गोष्ट निर्माण झाली की ह्याच्यामध्ये मग बौद्ध धर्माचा जेव्हा प्रचार आणि प्रसार व्हायला लागला त्याच्यामध्ये बुद्धाने आपल्या धर्माची जी एकूण मांडणी केली त्याच्यामध्ये मग त्याने एक संन्याशांचा गट तयार केला, त्याला संघ म्हणतात. हां, संघम शरणम गच्छामी असं जे त्याच्यामध्ये की त्यांनी संघ परिव्राजकांचा किंवा संन्याशांचा एक सं संघ तयार केला आपल्या धर्माच्या प्रसारासाठी. आणखीन त्याचे जे प्रचारक होते ते तर आपल्याला माहीत आहे की नंतर मग ते इतर देशामध्ये गेले, चीनपर्यंत तिकडे गेले, इकडे श्रीलंकेमध्ये गेले, हे सगळं त्याने बुद्ध धर्माचा प्रसार झाला. हा सगळा मोठा झाल्यानंतर ज्यावेळेला शंकराचार्य आले त्यावेळेला हिंदू धर्माची पुनर्स्थापना करताना बुद्धांच्या बरोबर त्यांनी तात्विक तर चर्चा केलीच, परंतु त्याच्यामधनं बुद्धाच्या कुठल्या गोष्टी बौद्ध धर्मामधल्या आपल्याकडे उपयोगी होऊ शकतील याचा विचार करणं गरज होतं.
हं.
आणि त्याच्यामध्ये त्यामुळे मग त्यांनी संन्यास धर्माची आणखीन आवश्यकता हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून त्याने संन्यासाच्या संन्यास धर्माची एका दृष्टीने त्याचा पाठीराखा केला किंवा पाठिंबा दिला पाठिंबा दिला आणि त्याच्यामध्ये म्हणून एकूणच संन्यास शंकराचार्यांच्या मांडणीमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की हे सगळं जग आहे ते नश्वर आहे, ते माईक आहे आणि ह्याच्यातून जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे, म्हणजे मोक्ष आहे. मग त्याच्यासाठी म्हणून मग चार आश्रमांची जी कल्पना आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे असं म्हटलं की ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास असे चार आश्रम. वर्णाश्रम असा शब्द आपण वापरतो, ते वर्ण आणि आश्रम ही आपली पहिली पद्धत आहे. त्याप्रमाणे हे जे चार आश्रम सांगितले त्याच्यामध्ये ब्रह्मचर्य म्हणजे आपण जेव्हा शिकत शिकत असतो ते शिकतानाचा जो आश्रम आहे तो ब्रह्मचर्य आहे. त्याच्यानंतर गृहस्थाश्रम, गृहस्थाश्रमाची आवश्यकता आहेच, सगळे अर्थ आणखीन काम जर मिळवायचं असेल पुरुषार्थ तर गृहस्थाश्रम पाहिजे. मग त्याच्यानंतर जी रिटायरमेंटची तयारी असं आपण ज्याला म्हणू शकू त्याला वानप्रस्थ, म्हणजे वनामध्ये जायची तयारी करायची. ह्याच्यासाठी म्हणजे काय, आपण आपल्या नेहमीच्या प्रपंचातून दूर राहून आपण एक बाजूला राहून त्याचा त्यांना पाठिंबा पण द्यायचा. म्हणजे आता वनात गेलेलो नाही आहोत पण आपण त्याच्याकडे जाण्याची तयारी जी करायची असते ती वानप्रस्थाश्रम असं म्हणू शकतो. आणि नंतर चौथा जो आला तो संन्यासाश्रम. तर त्या संन्यासाश्रमाशिवाय तुम्हाला पूर्णपणे मोक्षाकडे जाता येणार नाही अशी जी मांडणी झाली. आणि त्या ह्याच्यामधून ह्या सगळ्या मायावादातून म्हणजे गृहस्थाश्रमातून तिकडे जायचं आहे, मग हे सगळं माईक आहे, मग ह्याच्यातनं बाहेर पडायचं आहे, ही एक नैराश्यवादी अशी मांडणी त्याच्यामध्ये झाली आणि लोक जास्तीत जास्त त्याच्यापासून दूर राहायला लागली.
हं.
म्हणजे कर्मापासून, नित्य कर्तव्यापासूनही लोक दूर जायला लागली.
बरं.
मग त्याचं उत्तर देताना संतांनी असं सांगितलं की तुम्हाला नित्यकर्म केलं पाहिजे, तुमचा स्वधर्म आहे त्याचे आचरण तुम्ही करायला पाहिजे. आणि हे करत असताना पुढे त्यांनी असं म्हटलं की संन्यासाची आवश्यकताच नाही, कारण मोक्षच नाकारलेला आहे. मोक्ष नाकारलेला असल्यामुळे आम्हाला संन्यासाची आवश्यकता काय, आम्हाला मोक्ष मिळवायचाच नाही आहे, त्यामुळे संन्यास घ्या आणि मोक्ष मिळवा असा काय प्रकार नाही आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माच्या बाबतीमध्ये तर महत्त्वाची गोष्ट अशी घडली की ज्ञानेश्वर वडचे जे वडील होते विठ्ठलपंत, त्यांनी संन्यास घेतला. त्यांनी संन्यास घेतला, त्यांचा विवाह झालेला होता, मुलांना झाली नाहीत, मग काही दर्जे तीर्थयात्रा गेले आणि मग त्यांनी संन्यास घेतला तिथं जाऊन काशीला. मग इथं मग त्यांची जी ज्ञानेश्वरांची आई आहे रुक्मिणी माता, ती वाट बघत राहिली. मग त्यांचे गुरु त्या ठिकाणी आले आळंदीमध्ये.
हं.
मग त्यांनी आशीर्वाद देताना तिला आशीर्वाद दिल्यानंतर ती म्हणाली की मला कसे पुत्र होणार, पुत्रवती भव म्हटल्यानंतर, कारण माझा नवरा तर निघून गेलेला आहे. त्यांनी तर त्यांनी विचार केला, त्याच्यामुळे त्यांना कळलं की हे त्यांनी संन्यास घेतला आहे. मग त्यांनी विठ्ठलपंतांना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तू हिचा पुन्हा स्वीकार कर, आणखीन तू संसार पुन्हा कर.
हं.
विठ्ठलपंतांनी संन्यासातून पुन्हा गृहस्थाश्रमामध्ये ते आले.
हं.
ह्यामुळे त्या संपूर्ण समाजाने आणि विशेषतः पुरोहितांनी त्यांच्यावरती बहिष्कार टाकला, त्यांना अस्पृश्य ठरवण्यात आलं आणि त्यांना समाजापासून दूर लोटण्यात आलं. त्यानंतर त्यांना जी चार मुलं झाली, ही निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई, ही चार संन्यासाची मुलं म्हणून, आणि संन्यासाची मुलं म्हणून त्यांना खूप सहन करावं लागलं.
बरोबर.
त्यांना आयुष्यभर खूप ज्ञानेश्वर महाराजांना सहन करावं लागलं. परंतु आपण विठ्ठलपंतांचे मुलगा आहे ह्याचा ज्ञानेश्वर महाराजांनी अगदी जाणीवपूर्वक आपल्या अभंगाच्या मध्ये याचा त्यांनी उल्लेख सातत्याने केलेला आहे. म्हणजे त्यांचं जे आपण म्हणतो ना की निकनेम असतं किंवा आपली जी साईन म्हणतो, तसं तुकोबांचे तुका म्हणे आहे, नामदेवांचे नामा म्हणे आहे, किंवा एकनाथ महाराजांची एका जनार्दनी आहे, तसं ज्ञानेश्वरांचे साईन काय आहे तर बाप रखुमा देवी बरू. म्हणजे माझा बाप कोण आहे तर रखुमादेवी, म्हणजे त्यांच्या आईचं नाव रखुमाई, रखुमादेवीवर. दुसरा आता अर्थ असा येऊ शकतो की बाप रखुमादेवी म्हणजे विठ्ठल, त्यांच्या वडिलांचं नाव आहे विठ्ठलच आहे, पण त्याचा मी मुलगा आहे हे ते सांगतायत.
बरोबर.
तुम्ही जरी म्हटलं तर मी त्याचा मुलगा तुम्हाला सांगतोय, त्या विठ्ठलपंतांचा मुलगा आहे.
हं.
म्हणजे एका पद्धतीने विठ्ठलपंतांनी एक क्रांती केली. कुठली क्रांती केली की संतांचा शब्द महत्त्वाचा की शास्त्राचं वचन महत्त्वाचं, किंवा शास्त्राचा अर्थ कोणी लावायचा तर तो संतांनी लावायचा, पुरोहितांनी नाही.
हं.
म्हणजे माझे गुरु संत आहेत, त्यांनी मला सांगितलं परत जा, म्हणून मी परत आलो. म्हणजे हे तुकोबा पुढे सांगतात की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येराने व्हावा भारमाता. एका ठिकाणी तुकोबा असं सांगतायत की याती शूद्रवंश केला व्यवसाव, माझा जन्म शूद्रवंशात आहे असं म्हणणारे तुकोबा दुसऱ्या बाजूला काय सांगतात की मी वेदाचा अर्थ सांगतो. हा अधिकार कुठनं आला तर तो संतत्वातनं आलेला आहे.
बरोबर.
म्हणजे संतांना त्या त्याचा अर्थ सांगण्याचा अधिकार आहे. हे विठ्ठलपंतांपासून चालू आलेलं आहे. ते विठ्ठलपंतांनी आपल्या गुरूंचं वचन मानलं, संतांचं वचन मानलं आणि ते संसारामध्ये आले. अर्थात त्याच्यामुळे चार एवढी मोठे संत त्यांच्या अंशामध्ये जन्माला आले म्हणजे ही काही सामान्य घटना नाही.
हो.
आणि ते झाल्यानंतर त्यामुळे संन्यासाची काही आवश्यकता नाही. गृहस्थाश्रमामध्ये राहूनही तुम्ही संन्यासा म्हणून म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी वारंवार असं सांगितलंय की कशाला घर सोडतोस, घर सोडून जाण्याची आवश्यकता नाही. संन्यास म्हणजे तो संन्यास नाही. तर संन्यास म्हणजे काय तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्याची खूप चांगली व्याख्या केली. तर त्यांनी असं म्हटलंय की मी आणि माझेपण विसरले जयाचे अंतःकरण, तोची संन्यासी जाणं निरंतर. ज्याचं मी आणि माझेपण विसरलेला जो आहे ना तो खरा संन्यासी. मग तो संन्यासी संसारात वावरत असेल आणि मी आणि माझा हात ह्याच्यातनं तो बाहेर पडलाय. म्हणजे संन्यास ही एखादी कृती नाही आहे तर ती वृत्ती आहे,
बरोबर.
ती मनाची वृत्ती आहे. ही मनाची वृत्ती जर तुमच्याकडे जर असेल तर संन्यासाची आवश्यकता नाही. आपल्याला असं लक्षात येतं की ह्यांनी काय काय क्रांती करत आलेत बघ ज्ञानेश्वर महाराज. म्हणजे पहिल्यापासून आपण जर विचार केला तर ध्येय जे आहे तो मोक्ष नाकारला.
आपण चातुर्वर्ण्याचा जो विचार आहे तो सगळ्यांना अधिकार दिला, म्हणजे चातुर्वर्ण्याचा हे नाकारलं.
हो.
चार आश्रमापैकी संन्यासाश्रम जो आहे तो नाकारला. म्हणजे चार पुरुषार्थापेक्षा चार पुरुषार्थांच्या पलीकडे गेले, चार आश्रमाच्या पलीकडे गेले आणि चार वर्णाच्याही पलीकडे गेले. ह्या सगळ्या गोष्टी ते करत आलेत. एक वेगळ्या धर्माची ती मांडणी करतात आणि त्यामुळे संन्यासाची काही आवश्यकता नाही. आणि संन्यास आणि संन्यास घेणं म्हणजे काय? संन्यास म्हणजे काय? भगवं वस्त्र धारण करणं काय? पण अगदी सुरुवातीलाच त्यांनी म्हटले की गुरु कोण हे म्हणताना त्यांनी म्हटले की अरे भगवा वेश घेतल्यानंतर लोक नमस्कार करतात म्हणजे तो गुरु झाला काय? तुकोबाने तर थेटच विचारलंय की, तर म्हणाले की भगवा वेश तर कुत्र्याचा पण असतो, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ असं तुकोबा म्हणतात. तर कुत्रं भगवं असतं म्हणजे काय त्याच्या ज्या त्याच्या मनामधल्या सगळ्या वासना नष्ट झाल्या काय? तर त्याला तो संन्यास कसा होऊ शकेल? म्हणजे आपल्याला माहीत आहे की भगवा वस्त्र घालून सुद्धा लोकांची पिळवणूक करणारी आणि फसवणूक करणारी लोक आहेत. रावण सुद्धा संन्यासाचाच वेश घालून गेलेला ना सीतेचं हरण करायला. म्हणून भगवा हा खरं काय आहे की भगवा हा जो रंग आहे तो आपल्याकडे म्हटले की तो त्यागाचा प्रतीक आहे.
बरोबर.
म्हणून त्याची जी मर्यादा आहे ती आपण सांभाळली पाहिजे. ती ज्याला सांभाळता येत नसेल त्यांनी संन्यास घेऊ नये. हे एक गमतीदार कथा अनेक कीर्तनकार म्हणजे आपल्या कीर्तनामध्ये सांगतात. ही कथा अशी की एका माणसाने त्याला असं वाटलं की तो वैतागला आपल्या घरातल्या मुलं बाळं बायकोच्या काही त्रासामुळे म्हणा तो वैतागला आणि त्याला वाटलं की आपण संन्यास घ्यायचा, म्हणून तो आला बाहेर आणि वनामध्ये जाऊन त्याने संन्यास घेऊन तो राहायला लागला. संन्यास घेऊन राहिला तर त्याचं व्यवस्थित चालू झालं. मग तो दररोज आपलं काय ध्यान करतोय, स्नान करतोय, एक लंगोटीवरतीच राहायचा, एक लंगोटी घालून, दोन लंगोट्या ठेवलेल्या होत्या, एक लंगोटी धुवायची आणखीन एक घालायची आणखीन हे करायचं. झालं एकदा असं की त्याची लंगोटी वाळत घातली होती, उंदीर आला. उंदीर आला तिथं कायच मिळालं नाही त्याच्या झोपडीमध्ये, म्हणून त्याने ती लंगोटी कुरतडून तो घेऊन गेला. आता म्हणालेलं करायचं काय, दुसरी लंगोटी आली, दुसरी पळून आली, म्हणालेलं तर हा उंदीर त्रास देतोय, याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. मग म्हणालेलं त्या उंदराला कोणीतरी सांगितलं की अरे उंदराला काय उपाय, तर तू मांजर एक बाळग, म्हणजे उंदराला मारतो.
हं.
म्हणून त्याने एक मांजर बाळगलं उंदराला मारण्यासाठी. आता मांजर आल्यानंतर त्या मांजराला दूध द्यायला पाहिजे, त्याला काहीतरी खाणं कसं देणार, दुधासाठी काय करायचं, मग एक गाय बाळग, त्याने गाय आणली. तर गाय पण तो गाय आणल्यानंतर गाईचं दूध कोण काढणार, म्हणून मग त्याने एक बाईला सांगितलं की तू येऊन दररोज दूध काढ. मग ती दूध काढायला लागली. मग ती त्या संन्यासासाठी जेवण वगैरेही करून त्याला द्यायला लागली. मग हळूहळू ती ती सेवा आपली खूप करते म्हटल्याने त्याला त्याच्याबद्दल प्रेम निर्माण झालं. आणि तो म्हणाला की आता आधीची आपली बायको तर आपल्याला खूप त्रास झाला, पण ही तशी दिसत नाही. मग त्याने लग्न केलं.
<chuckles>
हे जे आहे ना, म्हणजे काय, तो त्या मनाची त्याची अवस्था होती का त्यागाची, तर नव्हती. ती जर मनाची अवस्था नसेल तर त्या संन्यासाला काय अर्थ उरत नाही. मी किती भाव भाव वेश जरी पालटला तरी मी मनाने संन्यासी होऊ शकत नाही. माझं मन त्या दृष्टीने स्वच्छ झालंय का, म्हणजे मी आणि माझेपणा माझ्या मनातला नाहीसा झालाय का, तो झालेला असेल तर मग मी संन्यासी झालेलोच आहे, त्याला वेगळा संन्यास होण्याची आवश्यकता नाही. अशी मांडणी ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली आहे आणि ती सगळ्या संतांनी मांडलेली आहे. वारकरी संप्रदायामध्ये कोणी संन्यासी तुला दिसणार नाही किंवा त्यांनी त्याला गुरु मानावं असंही काही पद्धत दिसत नाही आपल्याला.
सर धन्यवाद. खूप छान पद्धतीनं संन्यासी म्हणजे नेमकं कोण आणि त्याचा अर्थ काय, आपल्याला वाटतो ते संन्यासी की आपल्या कर्मातून एक वेगळं ज्ञान देतात ते संन्यासी, हे फार सहजतेनं तुम्ही समजावून सांगितलात, त्याबद्दल आपले आभार. आणि आता आपण इथंच थांबतोय, भेटणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा.